सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने अतिरिक्त आयुक्त रवि पवार यांना निरोप देण्यात येऊन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
सोलापूर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवि पवार यांची पुणे महापालिकेच्या उपायुक्तपदी नियुक्ती करण्यात आल्यानं त्यांना गुरुवारी सायंकाळी सोलापूर महापालिकेच्या वतीनं निरोप देण्यात आला. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. आयुक्तांनी रवि पवार यांच्या सोलापूर महापालिकेतील एकूणच कार्यपद्धतीचा गौरवपूर्ण उल्लेख करताना त्यांनी केलेलं काम हे निश्चितच कौतुकास्पद असल्याचं म्हटलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलाणी, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी तसंच कर्मचाऱ्यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, सदिच्छा व्यक्त केल्या. दरम्यान अतिरिक्त आयुक्त तथा पुणे महापालिकेचे नूतन उपायुक्त रवि पवार यांनी सोलापूर महापालिकेचे कर्मचारी हे राज्यात सर्वात चांगले कर्मचारी असल्याचं सांगून एकूण सहा मोहिमा या त्यांच्या चांगल्या कामांमुळे यशस्वीपणे राबवण्यात आल्या असं ते म्हणाले.
आज सोलापूर महानगरपालिकेतून मी या ठिकाणी रिलीव्ह होऊन पुणे महानगरपालिकेमध्ये रुजू होतो आहे. आज माझा या ठिकाणी निरोप समारंभ घेण्यात आला. खूप सर्व सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचारी आहेत, नागरिक आहेत, या सर्वांनी खूप खूप भरभरून शुभेच्छा दिल्या, प्रेम दिलं. खरं बघितलं तर सोलापूर शहर हे अत्यंत पोटेन्शियल या शहरामध्ये मी नेहमी सांगतो. इथले जे कर्मचारी आहेत ते देखील महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगले कर्मचारी मला सोलापूर शहरामध्ये सफाई कामगार भेटले. कारण आम्ही जे काही योजना राबवल्या, जे स्वच्छता मोहीम आम्ही राबवल्या, त्या तंतोतंत त्यांनी इम्प्लिमेंट करण्यासाठी आमचे सं संपूर्ण जे आम्ही जे त्यांना आमच्याकडून जे ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षेला ते खरे ठरले त्यांनी. आणि जवळपास आम्ही सहा मोहीम राबवल्या, त्या स सहाच्या सहा मोहीम त्यांनी सक्सेस करून दाखवल्या. परंतु शहरामध्ये मोहीम राबवण्याच्या याच्या पुढं पाळी येऊ नये, कारण आपलं हे नित्याचं काम आहे.
दरम्यान या पुढील काळात देखील हे सर्व कर्मचारी लोकाभिमुख काम करतील. क्लीन सिटी आणि ग्रीन सिटीसाठी सर्वांनी एकत्रित काम करणं आवश्यक आहे असं सांगून सोलापूरच्या सकारात्मक पत्रकारितेचं त्यांनी मनापासून कौतुक केलं.
भविष्यामध्ये सोलापूर शहरामध्ये सगळे सफाई कामगार असतील, जे कर्मचारी असतील, ते लोकाभिमुख काम करतील आणि लोकांच्या समस्या ज्या आहेत या समस्या निश्चितपणे ते निराकरण करतील. आणि सोलापूर शहराचं जे काही एक ठेवण आहे ही महाराष्ट्रामध्ये मी एवढ्या सिटी फिरलो, परंतु सोलापूर शहरातले रस्ते वाईड आहेत, सोलापूर शहरातली ग्रीनरी चांगली आहे, तर ही मेंटेन करणं हे आपलं सर्वांचं काम आहे. फक्त सोलापूर शहरामध्ये स्टॉर्म वॉटर ड्रेन नसल्यामुळे आता पावसाळ्यामध्ये आपल्याला थोडासा प्रॉब्लेम किंवा अडथळा आपल्याला झाला तर भविष्यामध्ये याची देखील तरतूद करावी लागणार आहे. आणि सोलापूर सिटी एक क्लीन सिटी, ग्रीन सिटी म्हणून पुढे येण्यासाठी जे कर्मचारी आहेत ते सर्व कर्म कर्मचारी, त्याचप्रमाणे या ठिकाणची जे पत्रकारिता आहे त्याच्याबद्दल मला सांगायचं झालं तर इथली पत्रकारिता जी आहे ती अतिशय सकारात्मक पत्रकारिता आहे आणि पत्रकारिता पत्र पत्रकारितेमुळंच या आमच्या ज्या मोहीम आहेत याच्यामध्ये एक सकारात्मक भाव या सोलापूर शहरामध्ये नागरिकांमध्ये निर्माण झाला आणि नागरिकांनी देखील त्यांना प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे दिला. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी पुनश्च धन्यवाद व्यक्त करतो.
यानिमित्त त्यांनी सोलापूरच्या जनतेनं दिलेल्या प्रेमाबद्दल मनापासून ऋण व्यक्त केले.